shivlilamrut adhyay akarava. ओम श्री गणेशाय नमः. ओम द्रा दत्तात्रेय नमः. ओम नमः शिवाय. स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडात वर्णन केलेल्या शिवलीलांवर आधारित श्री शिवलीला अमृत हा एक दिव्य आणि सिद्ध ग्रंथ आहे. भगवान शिवशंकरांच्या अनेक कथा, शिवभक्तांसाठी विविध व्रतवैकल्य, उपासना, स्तोत्र, महादेवांचे जप तसेच आध्यात्मिक बोध या सर्वांनी परिपूर्ण असा हा ग्रंथ अतिशय सुगम आणि रसाळ भाषेत लिहिला आहे. या महान काव्याचे रचनाकार श्रीधर कवींवर विद्यादेवता शारदेचा वरदहस्त आहे. श्री शिवलीलामृताचे एकूण 14 अध्याय आहेत. प्रत्येक अध्याय शिवउपासनेबरोबरच विविध प्रकारच्या भक्तीचीही ओळख करून देतो. प्राचीन काळी नैमिषारण्यातील यज्ञसत्रात शौनकादिकांनी प्रार्थना केली असता महामुनी सूत त्या सर्वांस शिवमहात्म्य सांगू लागले. त्या संवादावर आधारित या ग्रंथाची रचना आहे. शिवलीला अमृताचा 11वा अध्याय हा भगवान शंकरांच्या भक्तीचा महिमा सांगतो. ऋषी सूत यांना शौनक ऋषींनी या अध्यायाचे महत्त्व विचारले तेव्हा ते सांगतात, रुद्राक्षाचा महिमा असा आहे की मरणप्राय यातना होत असताना पण हा अध्याय श्रवण केल्यास मृत्यूसमयी शांती मिळते. स्कंद पुराणातील ब्रह्मखंडात याचे सविस्तर वर्णन केले आहे. रुद्राक्ष व रुद्राध्याय महात्म्य, भद्रसेन आख्यान. सूत सांगतात, भद्रसेन हा काशी देशाचा पराक्रमी राजा होता. त्याची पत्नीही सुशील होती. त्याचा प्रधानही शिवभक्त होता. दोघांनाही एक एक पुत्र होते. राजकुमार सुधर्म तर प्रधान पुत्र तारक. दोघेही अत्यंत शिवभक्त होते. ते नित्य रुद्राक्ष धारण करत, शिवपूजेत मग्न असत. एकदा पराशर मुनींना राजाने मुलाबद्दल विचारले असता त्यांनी मुलांचा पूर्व इतिहास सांगितला. महानंदा नावाची एक वेश्या होती. तिचे काही नियम होते. ती ज्या पुरुषाकडून धन घ्यायची आणि 3 दिवस त्याची पत्नी म्हणून राहायची. एकनिष्ठ पतिव्रतेसारखी त्याची सेवा करायची. तिने कोंबडा आणि माकड पाळले होते. त्यांच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा तिने घातल्या होत्या. त्यांना ती भस्मसुद्धा लावायची. त्यांना ती नाचायला बोलायला शिकवायची. ती शिवभक्त असल्यामुळे शिवलीला पुराण श्रवण करायची. तेव्हा ते दोघे कुकुटमर्कट शिवलीला पुराण ऐकायचे. तिची ही भक्ती बघून भगवान शंकरांनी तिची परीक्षा घेतली. तिच्याकडे ते सौदागर बनून आले. त्यांच्याकडून धन घेऊन 3 दिवसासाठी तिने त्यांना सेवा करण्याचे वचन दिले. भगवान शंकरांनी तिच्याकडे त्यांचे दिव्यलिंग ठेवायला दिले आणि सांगितले की ही माझी किमती वस्तू आहे, हिला काही झाले तर मी जीव देईन. त्यानंतर अचानक तिच्या घराला आग लागते. ते लिंग त्यात भस्मसात होते आणि तो सौदागर जीव देतो. ती वेश्या असली तरी 3 दिवसासाठी त्याची पत्नी असल्यामुळे ती सुद्धा जीव देते. तिची ही निष्ठा बघून शंकर भगवान प्रसन्न होतात आणि तिला शिवपदाला नेतात. यामधील कुकुट मर्कट हे पुढे राजपुत्र होतात. एक राजाचा मुलगा होतो तर दुसरा प्रधानाचा.
मागच्या जन्माच्या संस्कारामुळे ते शिवभक्त होतात. त्यांच्यामध्ये असलेलं वैराग्य बघून राजा व प्रधान यांना चिंता वाटते, हे पुढे राज्य कसे करणार म्हणून ज्योतिषाला बोलवून त्याचे भविष्य बघतात. ज्योतिषी सांगतो, या राजपुत्राची 12 वर्षे भरली आहेत, तो आता मृत्यू पावेल आणि त्याप्रमाणे घडते. यावर उपाय काय म्हणून ज्योतिषी राजाला सांगतो, 4 वेदात सार म्हणून हा रुद्राध्याय शंकराला प्रिय आहे. जप तप ध्यानापेक्षा महत्त्व असलेला हा रुद्राध्याय श्रवण पठन कर. त्याप्रमाणे त्या भद्रसेन राजाने हजारो आवर्तने रुद्राध्यायाची केली आणि त्याचा मुलगा जिवंत झाला. भद्रसेन राजा आनंदी झाला. त्याचवेळी देवर्षी नारद तेथे आले. राजाने त्यांचे यथोचित स्वागत केले. पुढे राजपुत्र सुधर्म व प्रधानपुत्र तारक यांनी अनेक वर्ष उत्तम राज्य करून शेवटी शिवलोकी गेले. शिवलीलामृत त्यामधील हा 11वा अध्याय म्हणजेच रुद्राध्याय रुद्राक्ष आणि भस्मचा महिमा सांगतो. संपूर्ण शिवलीलामृत न वाचता हा 11वा अध्याय जरी वाचला तरी पुण्य मिळेल असे म्हटले आहे. हे भद्रसेन आख्यान जो कोणी वाचेल त्यांना दीर्घायुषी व उत्तम संतती होईल. शिवलीलामृत ग्रंथाच्या पठणाने दीर्घायुष्य प्राप्त होते. ह्या अध्यायाचे वाचन तुम्हाला 11 रुद्रचे समाधान देते. मृत्युंजय जप यासोबत केल्यास ग्रहपीडा, विघ्नबाधा काही होत नाही. अख्खे शिवलीला अमृत वाचणे शक्य नसल्यास किमान ह्या पाठाचे पठण नित्य करावे, म्हणजे संकल्प तुटत नाही. जो नित्य याचे पठण करेल त्याच्या घरी समाधान नांदेल. ओम नमः शिवाय. सांब शिवार्पणमस्तु.